28 किलो यशराज वायसे इंदापूर लाल कास्टोम विरुद्ध तुषार साळुंके वेल्हा निळा कास्टोम. छोटे पैलवान तयारीला लागा. बालगट, बालगटाची नावं पुकारल्याबरोबर गॅलरी सुद्धा हालचाल निर्माण होते. एवढं चैतन्य बालगटातल्या कुस्त्यांना येत असते. खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सर्व पदाधिकारी धन्यवादास पात्र आहे. आणि मे महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या माध्यमातून बालगटाचं राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचं अधिवेशन येणाऱ्या काळामध्ये संपन्न होणार आहे.
या कुस्ती
वस्ताद तानाजी शिंदे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
स्पर्धेसाठी उपस्थित असणारे
पहिलवान दिलीपजी मोडक सर, प्राध्यापक दिलीपजी मोडक सर, पहिलवान तानाजी शिंदे, पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचंय. वस्ताद सुभाषजी साळुंके आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येऊन थांबायचंय. कोचिंग एका एकानं करायचंय. ओमकार, एका एकानंच कोचिंग करायचंय.
92 किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल, बलाढ्य ताकदीचे दोन पैलवान लढतायत.
कात्रजचे पैलवान दत्तानाना नलावडे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण या आखाड्यावरती यायचंय.
पैलवान भरत येवले तसेच बापू शिंदे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
दत्तानाना नलावडे आपण आखाड्यावरती माती आखाड्याजवळ येऊन थांबा.
पैलवान अजय भोकरे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान राजेंद्रजी जगताप आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यापाशी येऊन थांबायचं आहे.
पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धा,
पैलवान महेश भोकरे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
त्याचप्रमाणे खडकवासला तालमीचे वस्ताद पैलवान बाबा मते आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यायचं आहे.
पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धेचं नेटकं आयोजन करण्यामध्ये हातखंडा असलेले राजेंद्रजी जगताप आपण इकडे उपस्थित झालात, आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर युवराजजी शेडगे पैलवान दौंड केसरी, त्यांच्या समवेत हनुमंतराव शेंडगे आणि त्यांचे सहकारी, आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
इकडं मॅट आखाड्यावरती वरती पतंग हातात घेऊन बसलेली पोरं चला खाली उतरा, वर नका बसू, चला पाठीमागा. पतंग हातात घेऊन बसलेले चला उतरा खाली पटकन. कुस्ती अंगावर पडे नाही बाळा. पांढरा शर्ट घातलेला, लाल शर्ट घातलेला सरा पाठीमागा. शबास. ओ एक अटीतटीची कुस्ती गादी बघा चालू आहे. सरपंच म्हणून पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव प्राध्यापक प्रदीप बोत्रे सर, आखाडा प्रमुख राष्ट्रीय कुस्ती पंच advocate Pappu Kalekar sir, side पंच संदीप जगदाळे सर
दरम्यान विश्रांतीची वेळ संपली, पुन्हा कुस्तीला प्रारंभ.
आणि कंट्रोलर आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुंड सर.
आले त्यांना बोलू ना कुस्तीला. पुन्हा एकदा दुसऱ्या फेरीला सुरुवात. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड, 30 सेकंदाची विश्रांती. आणि इकडं 92 किलो दुसऱ्या सेमीफायनलचा गुणफलक लाल 0 निळा 2 असा. यानंतरची कुस्ती लावण्यासाठी माती विभागामध्ये राजेंद्रजी जगताप, उपाध्यक्ष पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघ यांना विनंती आहे, यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण उपस्थित राहायचंय.
पैलवान महेश भोकरे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. मुंडवा गाव तालमीचे महेशजी भोकरे पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचंय. मुंडवा या ठिकाणी एक वर्षी त्यांना सुद्धा पुणे जिल्ह्याची निवड चाचणी घेतली होती.
गतिमान कुस्ती करण्याची सूचना आली आहे. इकडं 92 किलो वजन गटातील माती विभागातील पैलवानांना कुस्ती करा. बोटात बोट देऊ नका, पंच वारंवार आपल्याला सूचना करतायत.
शबास, आक्रमक होतो इकडं विपुल गायकवाड.
कुस्ती
दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा एक गुणाची कमाई. लाल कास्टूमचा आदित्य पवार शिरूर तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारा.
गुणफलक लाल 0 निळा 5. 5 गुणांची आघाडी ऋषिकेश काळेल पैलवान इंदापूरचा.
पुढची कुस्ती
97 किलो वजन गट माती विभाग तयारा सागर देवकाते लाल पट्टी, अंकुश बंडगर निळी पट्टी, प्रणव बोत्रे खेड लाल पट्टी, यश वासवंड हवेली निळी पट्टी. आपल्या कुस्त्या लगेच होतील. शेवटचे काही सेकंद बाकी. दमाखमाची कुस्ती इकडे 92 किलो वजन गटातील कुस्ती बराच वेळ झाला चालली आहे.
92 किलोची गादी विभागाची पहिली सेमीफायनल सुरू आहे. 6-1 असा गुणफलक आहे.
पिसवरेगाव पुरंदर तालुका बाळासाहेबजी मुळीक आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बाळासाहेबजी कोलते हा आपलं या ठिकाणी शांतता पसरली. माती आखाड्यावरची अत्यंत चुरशीची कुस्ती काही क्षणांची उरली आणि वेळेची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश काळेल इंदापूर तालुक्याचा पैलवान विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला 97 किलो सागर देवकाते लाल आणि अंकुश बंडगर दौंड निळी पट्टी. 97 किलो माती विभागातील
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य पवार शिरूर विजयी. ओमकार डुके इंदापूर लाल कास्टूम मध्ये चला ओमकार. अभिजित भोईर मुळशी निळ्या कास्टूम मध्ये चला पैलवान.
प्रमुख.